हैदराबाद गॅझेटबाबतचा GR सरकारनं काढला आणि मनोज जरांगेंसह त्यांच्या पाठीशी असलेला मराठा समाज आनंदी झाला. गुलाल उधळून 5 दिवसांनी आपल्या गावाकडे निघून गेला. पण हे युद्ध अजूनही संपलेलं नाहीये. हे गेल्या काही दिवसात तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण मराठ्यांना खुश करताना सरकारनं ओबीसींना दुखावलंय आणि आता याचे मोठे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर एकेकाळी जरांगेंची स्वतः भेट घेणारे आणि त्यांना पाठिंबा देणारे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आता जरांगेंच्या मागण्या मान्य करणाऱ्या GR वरून सरकारला चांगलंच सुनावलंय. मराठा ओबीसींचं ताट वेगळंच हवं असं म्हणत खडसावलंय. सरकारच्या GR संदर्भात प्रकाश आंबेडकरांची नेमकी भूमिका काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा आरक्षण प्रश्नी मुंबईमध्ये येऊन जरांगेंसह हजारो मराठा बांधवांनी केलेल्या आंदोलनानंतर 5व्या दिवशी फडणवीस सरकारनं त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या तात्काळ मान्य करत मराठा समाजाला खुश केलं आणि हसत हसत आपल्या गावी हे मराठा बांधव निघून गेले. पण त्यानंतर एकीकडे मराठा समाजातही या संदर्भात, या GR संदर्भात दोन मतप्रवाह आहेत, साशंकता आहे, तर दुसरीकडे obc समाजातही अत्यंत नाराजीचं असं वातावरण पसरलंय. एकीकडे मराठा समाजातील काही अभ्यासक हैदराबाद गॅझेटमुळे एकाही मराठ्याला आरक्षण मिळणार नाही किंवा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही अशी टीका करतायत, तर दुसरीकडे obc नेत्यांनी मात्र सरकारच्या GR मुळे obc आरक्षण संपुष्टात आल्याचा आरोप केलाय आणि रस्त्यावर आणि न्यायालयात ही लढाई लढण्याची तयारी सुद्धा दाखवली आहे. याच पार्श्वभूमीवर आता या सरकारमधीलच मंत्री आणि ज्येष्ठ obc नेते छगन भुजबळांनी एकीकडे या GR विरोधात न्यायालयामध्ये धाव घेत मुख्यमंत्र्यांना 8 पानी निवेदन पाठवलंय, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी या प्रकरणी आता सरकारला चांगलाच जाब विचारलाय. फडणवीस सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवत मराठा आणि ओबीसींचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी मांडलेली आहे. हा फडणवीस सरकारचा निर्णय आपल्याला अजिबात पटलेला नाही. सरकारनं घेतलेला हा निर्णय हा कायद्याला सुद्धा धरून नाही असं आंबेडकर यांनी यावेळी म्हटलंय. छत्रपती संभाजीनगर मध्ये बोलताना प्रकाश आंबेडकर बोलत होते. एकेकाळी जरांगेंची भेट घेऊन जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आत्ता मात्र जरांगेंच्या विरोधामध्ये हा असा आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे हे गरीब मराठा समाजावर अन्याय करत असून ते श्रीमंत मराठ्यांचा लढा लढत असल्याची टीका प्रकाश आंबेडकरांनी यावेळी केली. शिवाय सरकारच्या हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयावर सुद्धा आंबेडकरांनी सडकून टीका केली आहे. फडणवीस सरकारनं घेतलेला हा निर्णय कायद्याला धरून नाही, obc आणि मराठ्यांचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे असं सांगतानाच संभाजीनगर खंडपीठाच्या जजमेंटचा, छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या जजमेंटचा सुद्धा दाखला यावेळी आंबेडकरांनी दिला. सर्व मराठा समाजाला obc म्हणून संबोधता येत नाही असं त्यात नमूद करण्यात आलं होतं आणि त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा शिक्कामोर्तब झालाय अशी आठवण जी आहे ती प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी करून दिली. तसंच यावेळी प्रकाश आंबेडकरांनी भाजपवर सुद्धा टीकास्त्र डागलंय. भारतीय जनता पक्ष obc आमचा DNA आहे असं सांगतं, पण प्रत्यक्षात ओबीसींना भाजप आपला सर्वात मोठा शत्रू समजतंय. ओबीसींना देखील हे समजून घेतलं पाहिजे. ओबीसींनी आपल्याला असलेला राजकीय धोका हा वेळीच ओळखला पाहिजे अशा पद्धतीचा सावधानतेचा इशारा सुद्धा यावेळी आंबेडकरांनी दिलाय. मराठ्यांची आक्रमकता थोडी कमी होते तोच ओबीसींचा रोष वाढतोय. मराठ्यांना न्याय मिळावा परंतु आमच्या ताटातलं काढलं जाऊ नये अशा पद्धतीची भूमिका ही ओबीसींनी सातत्यानं घेतलेली आहे आणि आंबेडकरांनी सुद्धा तशाच पद्धतीची भूमिका आता मांडल्याचं पाहायला मिळते. तुम्हाला काय वाटतं? मराठा आणि ओबीसींचं ताट वेगळं असावं ही प्रकाश आंबेडकरांची भूमिका तुम्हाला पटते का? आंबेडकरांनी जरांगेंवर केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का? आम्हाला कमेंट करून हे सगळं नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.